इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे भूगोल. आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत आर्द्रता व ढग. चला तर मग समजून घेऊया आर्द्रता म्हणजे काय आणि ढगाचे प्रकार. अध्ययन निष्पत्ती. बाष्पीभवन व सांद्रीभवन या नैसर्गिक घटनांविषयी माहिती सांगतो. आर्द्रतेवर परिणाम करणारे घटक स्पष्ट करतो. विद्यार्थी मित्रांनो, या चित्राचे नीट निरीक्षण करा आणि मला सांगा ही तीन चित्र कोणत्या प्रदेशातील आहे. या चित्रात खाली वाळू दिसत आहे, मागे उंट दिसत आहे, म्हणजे हे चित्र राजस्थानमधील आहे. या चित्रामध्ये उंच उंच इमारती समुद्रकिनारी दिसत आहेत, म्हणजेच हे चित्र मुंबईतील आहे. या तिसऱ्या चित्रामध्ये मागे बर्फाचे डोंगर दिसत आहेत आणि मुलांनी जाड कपडे घातले आहेत, म्हणजे हे चित्र काश्मीर मधलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रातील हा भैरव सिंग आपल्या पत्नीला काय सांगतो ऐका. आता ऊन खूपच आहे, वारा वाहने थांबले आहे, मला वाळूच्या वादळाची शक्यता वाटते, लवकरच घरात जाऊया. होय, मलाही तसेच वाटते, चला पटापट. आता वाळूचं वादळ येणार आहे, म्हणजे हा प्रदेश कोणता आहे? वाळवंटी प्रदेश. वाळवंटी प्रदेशात असे वाळूचं वादळ येत असतं. राजस्थान कोरड्या व उष्ण हवेच्या प्रदेशात येते. या हवेत बाष्प अत्यल्प असते आणि येथील लोक सुती व सैलसर पेहराव वापरतात. या चित्रामध्ये सोहम आपल्या मित्राला काय सांगतोय पहा बरं. सोहम म्हणाला, मित्रा, वातावरणात फारच उकाडा आहे. त्यावर त्याचा मित्र काय म्हणाला? सोहम, हो रे, मी तर घामामुळे चक्क भिजलो आहे. अशी घामाघूम होण्याची परिस्थिती आली आहे. हे चित्र कुठल्या प्रदेशातलं आहे? मुंबई. अगदी बरोबर.
मुंबई हे उष्ण व दमट हवेच्या प्रदेशात येते. तेथील हवेत बाष्पाचे प्रमाण जास्त असते आणि त्यातच जर आकाशात काळे ढग जमले तर हवेतील उष्णता अधिक वाढते. या चित्रातील आई मुलांना काय म्हणते? मुलांनो, इकडे या पटकन, स्वेटर घाला आणि नंतर खेळा. मग मुलं काय उत्तर देतात? आई थांब ना जरा, मला खेळू दे. आता या ठिकाणी आई मुलांना स्वेटर घालायला सांगते कारण या प्रदेशात तुम्हाला बर्फ दिसत आहे. हे चित्र आहे काश्मीर खोऱ्यातील. काश्मीर खोरे थंड व कोरड्या हवेच्या प्रदेशात येते. तेथील हवेत बाष्पाचे प्रमाण अल्प असते. तेथील लोक पूर्ण अंग उबदार कपड्यांनी झाकतात. आपल्याला वाळवंटी प्रदेश, किनारी प्रदेश व पर्वतीय प्रदेशांमध्ये हवेच्या स्थितीत होणारे बदल चित्रातील संवादावरून लक्षात येतात. विद्यार्थी मित्रांनो, आता लक्षात ठेवा, वाळवंटी प्रदेशातील हवामान उष्ण व कोरडे असते. समुद्रकिनारी असलेल्या प्रदेशातील हवामान हे उष्ण व दमट असते. थंड प्रदेशातील हवामान शीत व कोरडे असते. आपल्या चर्चेतून आपल्याला उष्ण, दमट, कोरडी व थंड हे सर्व शब्द हवेचे स्थितिदर्शक आहेत हे समजले. त्याचबरोबर त्यांची सांगड वातावरणातील बाष्पाशी होत आहे. मग हा बाष्प हा घटक वातावरणात अदृश्य असतो. कोणत्याही ठिकाणची हवेची स्थिती स्पष्ट करताना बाष्प हा घटक प्राधान्याने विचारात घेतला जातो. एखाद्या ठिकाणी पर्जन्य स्थिती निर्माण होण्यासाठी वातावरणात बाष्प असणे आवश्यक असते. जरा विचार करा. हिवाळ्यात आपण जेव्हा आरशाच्या काचेवर उच्छ्वास सोडतो तेव्हा आरशावर थोड्याशा प्रमाणात पाण्याचे थेंब जमा झालेले आढळतात. माहिती आहे का तुम्हाला असे का होते? असे होते कारण थंड हवेत बाष्पधारण क्षमता उष्ण हवेच्या तुलनेने कमी असल्यामुळे उच्छ्वासातील बाष्पाचे सांद्रीभवन होते.
आपण नाकातून किंवा तोंडातून सोडलेल्या हवेचे किंवा वायुरूप बाष्पाचे जलरूपात परिवर्तन होते. आणि या उलट उन्हाळ्यात आपण जेव्हा आरशाच्या काचेवर उच्छ्वास सोडतो तेव्हा आरशावर पाण्याचे थेंब जमा झालेले आढळत नाही. गरम किंवा उष्ण हवेत बाष्पधारण क्षमता तुलनेने अधिक असल्यामुळे उच्छ्वासातील बाष्पाचे सांद्रीभवन न होता ते हवेत मिसळले जाते. चला तर मग आता आपण बाष्पीभवन म्हणजे काय ते समजून घेऊ. बाष्पीभवन ही पाण्याचे बाष्पात रूपांतर करणारी प्रक्रिया आहे. सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे बाष्पात रूपांतर होते. बाष्पीभवनाची प्रक्रिया हवेची शुष्कता, तापमान आणि वाऱ्याचा वेग यावर आधारित असते. कोरडी व उष्ण हवा असेल तर बाष्पीभवनाचा वेग वाढतो. कोरड्या व थंड हवेतही बाष्पीभवनाची क्रिया सुरू राहते. या उलट अतिशय दमट हवा असताना बाष्पीभवनाची क्रिया मंदावते. वातावरणातील हवेच्या वाहण्याचा वेग व हवेचे तापमान जास्त असेल तर त्या परिस्थितीत बाष्पीभवनाची क्रिया जलद होते. वारा कमी वेगाने वाहत असेल व हवा थंड असेल तर बाष्पीभवन कमी होते. विद्यार्थी मित्रांनो, जरा डोकं चालवा आणि सांगा, वाळत घातलेले कपडे कोणत्या ऋतूत लवकर वाळतात आणि कोणत्या ऋतूत कपडे वाळण्यास विलंब होतो? त्याचे कारण काय असेल? वाळत घातलेले कपडे उन्हाळ्यात लवकर वाळतात, कारण उन्हाळ्यात हवा कोरडी व उष्ण असते, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढतो आणि कपडे लवकर वाळतात. हिवाळ्यात कपडे वाळण्यास वेळ लागतो, कारण हवा थंड असते. हवा थंड असली की बाष्पीभवनाचा वेग कमी होतो. पावसाळ्याच्या दिवसात हवा दमट असते. दमट हवा पाण्याच्या वाफेने भरलेली असते. वातावरणातील आर्द्रता आधीच जास्त असल्यामुळे ओलावा बाष्पात बदलणे कठीण होते, त्यामुळे बाष्पीभवन खूप मंद होते. यामुळे पावसाळ्यात कपडे लवकर सुकत नाही. अगदी बरोबर, खूप छान. वातावरणातील आर्द्रता म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आपण आर्द्रता व ढग या पाठाचा भाग दोन नक्कीच पहा.